Hello and welcome back to the channel. तर आज आपण नाशिकमधील अशा ठिकाणाला भेट देणार आहे ज्या ठिकाणाबद्दल खूप कमी लोकांना माहिती आहे आणि त्या ठिकाणाचं नाव आहे Vitthala Misal By Bon Vivant. आणि हे जे ठिकाण आहे हे पेठ रोड नाशिकवर इथे आहे आणि जे डिस्टन्स आहे नाशिकवरून ते दहा किलोमीटर डिस्टन्स आहे, म्हणजेच तुम्हाला अर्धा तास जायला लागेल.
अरे हाय कर, से हाय हाय.
तर आम्ही संडेला गेलेलो आणि संडेला खूप गर्दी होती, कारण हे जे ठिकाण आहे आता सध्या खूप फेमस झालेले आहे, त्यामुळे लोक या ठिकाणाला खूप भेट देत आहे. तर पार्किंगसाठी जी स्पेस आहे बरीच मोठी स्पेस आहे, गर्दी जरी असेल तरी तुम्ही पार्किंगला गाडी लावायला तुम्हाला जागा मिळून जाईल. आणि इथे जी पार्किंग जी आहे ती फ्री ऑफ कॉस्ट आहे, काहीच तुम्हाला इथे पैसे द्यावे लागणार नाही पार्किंगचे. एंट्री केल्याबरोबर अतिशय सुंदर अशी तुळशी वृंदावन आहे आणि विठ्ठल रुक्मिणीची खूप सुंदर अशी इथे मूर्ती आहे, म्हणूनच या ठिकाणाचं नाव आहे विठ्ठला मिसळ. तर गेल्याबरोबर ना आम्ही आमची बुकिंग करून घेतलेली आणि बुकिंगला एक तास वेळ होता, तर म्हटलं मुलांना छान आपण खेळूया. तर जसं एंट्री केलं तसं इथे ना झुला होता, तुम्ही छान इथे रेस्ट करू शकता. आणि त्यानंतर ना ही जी गाडी होती इथे ना दोन लोक बसू शकतात, तर विहांश आणि विहांशचे पप्पा बसलेले. तर हिची जी तिकीट होती ती शंभर रुपये होती, म्हणजे दोन लोक जर बसत असेल तर शंभर रुपये आणि एकाची पन्नास रुपये तिकीट होती.
या ठिकाणाचं वैशिष्ट्य म्हणजे ना आपलं मँगोच्या झाडामध्ये यांनी हे सेटअप केलेलं आहे. म्हणजेच आपले आंब्याच्या वनामध्ये यांनी जे सेटअप केलेलं आहे अतिशय सुंदर वाटतं. वातावरणही खूप सुंदर आहे. अ, गरमी असल्यामुळे, ऊन असल्यामुळे सुद्धा या झाडांमुळे ना आपल्याला खूप छान सावली मिळते आणि असं थंड वारा मिळतो. आणि खूप सारे आंब्याचे जे झाडं लावलेले आहेत त्याच्या खाली तुम्ही बसू शकता निवांत. तुम्हाला चटईसुद्धा बसायला ते प्रोव्हाइड करता. आणि एकदम अशी सुंदर अशी ही स्पेस आहे आणि खूप मोठी अशी स्पेस आहे. लहानापासून ते मोठ्यापर्यंत प्रत्येकाच्या दृष्टिकोनातून हे बनवलेलं ठिकाण आहे. लहान मुलांना खेळायला छान छान गाड्या आहे. इवन मोठ्यांसाठी सुद्धा इथे खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत ज्या तुम्ही एन्जॉय करू शकता. शिवाय तुम्ही कॅमल राईडसुद्धा करू शकता. अतिशय देखणा आणि त्याला छान डेकोरेट केलेला आहे कॅमलला आणि त्याची सवारी तुम्ही करू शकता. आणि निवांत बसून झोक्यावरती तुम्ही छान मस्त रेस्ट करू शकता, आराम करू शकता आणि खूप छान वाटतं ह्या झोक्यावरती. एकदम गावातली आठवण येत असते. लहान मुलांसाठी छोटे छोटे असे पाळणे आहे. अगदी छोट्या मुलांसाठी पण सेफ्टीवाले यांनी पाळणे बनवलेले आहे आणि ते फ्री ऑफ कॉस्ट आहे. पन्नास रुपयामध्ये लहान मुलं विमान झालं, गाड्या झाल्या हे फिरवू शकता. याची सुद्धा छान मस्त आनंद घेऊ शकता. इथे व्हर्च्युअल रियालिटी गेमसुद्धा आहे, ते सुद्धा तुम्ही खेळू शकता. जसं आपण मिसळ पॉईंटकडे जातो तर स्टार्टिंगलाच एंट्रीला सुंदर अशी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती, त्यानंतर तबला आणि वीणा वाद्य आहे. आणि मिसळ पॉईंटची जी जागा आहे तिथे अशी स्पेशियस जागा आहे. तुम्हाला छान असं गर्दी वाटणार नाही, असं क्राऊडेड वाटणार नाही, बसायला अतिशय कम्फर्टेबल जागा आहे. आणि खूप साऱ्या व्हरायटीज ऑफ फूड्स तुम्हाला इथे अवेलेबल आहे. आणि इथला जो पालक पापड आहे तो अतिशय चविष्ट आहे. तर आम्ही मिसळपाव ऑर्डर केलेली आणि मुलांसाठी फ्रेंच फ्राईज आणि भजे ऑर्डर केलेले. एकदम फिके भजे होते आणि टेस्टसुद्धा चांगली होती आणि एकंदरीत मिसळसुद्धा चविष्ट होती. तर त्यानंतर आम्ही गेलेलो स्पा करायला.
तर इथे वेगवेगळ्या प्रकारचे स्पा अवेलेबल होते. तर फिश स्पा जो होता तो आम्ही ट्राय करण्याचं ठरवलेलं. तर मुलांना खूप मजा येत होती. ते फिश, छोटे छोटे फिश दिसत होते, तर ते प्रचंड एन्जॉय करत होते. आणि विहांशनी तर चक्क फिशमध्ये स्वतःचे पाय बुडवले आणि त्याला बिलकुल भीती वाटलेली नाही. आणि फिशसुद्धा इथले भरपूर कॉपरेटिव्ह आहेत.
गुदी गुदी झाले का वियांश?
आणि जे स्पाची प्राईज आहे ती शंभर रुपये प्राईज आहे दहा मिनटं. आणि खूप छान वाटतं स्पा केल्यानंतर, अतिशय छान वाटतं. आणि त्यानंतर ही जी कांस्य थाळी आहे, तुमच्या पायाला मस्टर्ड ऑइल लावून तुम्ही छान इथे मसाज करू शकता. हे सुद्धा तुम्ही ट्राय करू शकता. हिचीसुद्धा हंड्रेड रुपीज फी आहे. आणि हे याचा जो अनुभव आहे हा सुद्धा खूप छान होता. सचिननी केलेलं त्याला पण खूप छान वाटलं, खूप कम्फर्टेबल आणि रिलॅक्स फील होत होतं. इथे ना थ्री सिक्स्टी डिग्री सेल्फी बूथसुद्धा आहे. तर तुम्हाला डान्स लवर असाल तुम्ही तर यासुद्धा ठिकाणाचा तुम्ही आनंद क घेऊ शकता. छोट्या छोट्या मुलांना तर ही जागा नक्की आवडेल, कारण मुलांना डान्स करायला खूप आवडतं. तर विहांश सुद्धा इथे एन्जॉय केलेलं. आणि आता आम्ही सगळ्यात शेवटच्या ठिकाणाला भेट देणार आहोत, ते म्हणजे बर्ड पार्क. तर हे जे बर्ड पार्क आहे तिथे हातावरती बसणारे पक्षी, विविध रंगी विदेशी पक्षी, इवन प्राणीसुद्धा तुम्ही हातावर घेऊन फोटो काढू शकता आणि या वातावरणाचा मस्त तुम्ही आनंद घेऊ शकता. आणि याची जी तिकीट आहे ती पन्नास रुपये मोठ्यांची तिकीट आहे आणि पाच वर्षाखालील लहान मुलांची तिकीट आहे नाही. आणि ते सेल्फी पॉईंट जो बनवलेला आहे तो पण छान आहे. तर एंट्री केल्याबरोबर ना दोन गाय आम्हाला दिसलेल्या, अतिशय क्यूट क्यूट ह्या गाय होत्या. आणि त्यानंतर विविध प्रकारचे आम्ही ते पक्षी बघितलेले. कलरफुल असे हे जे बर्ड्स होते ते पाहायला अतिशय छान वाटत होतं. आणि जे ससे होते दोन इथे व्हाईट कलरचे जे ससे होते, प्रचंड ॲक्टिव्ह ससे होते आणि त्यांना आम्ही खायला देत होतो पान, तर ते खात होते. आणि मुलांना आहे ना खूप कौतुक वाटत होतं सस्यांचं.
इथे ना मोठ्या आकारांचे कोंबडेसुद्धा आहेत, जे मुलांना पाहायला प्रचंड आवडतं, कारण शहरी भागात त्यांना पाहायला मिळत नाही असे पक्षी प्राणी. त्यामुळे त्यांना ना असं जर ठिकाण आपण दाखवलं तर त्यांचं पण नॉलेज वाढतं आणि त्यांना रिअल लाईव्हमध्ये हे सगळे प्राणी पाहायला मिळतात. इथे हा जो ब्लॅक ससा होता तो सुद्धा खूप ॲक्टिव्ह होता आणि छान मुलं त्यांना खायला देत होते, तर तो खात पण होता. आणि आम्ही मुलांना सांगत होतो की मु सस्यांना जास्त त्रास द्यायचा नाही, कारण ते बिचारे त्यांना बोलता येत नाही. इथे ना व्हाईट कलरचा असा विदेशी कोंबडा होता, तो पण खूप छान होता आणि एकदम क्यूट क्यूट कोंबडे होते, ज्यांना बघून मुलांना खूप छान भारी वाटत होतं. एक क्यूटशी अशी ही जी म्याऊ आहे अतिशय क्यूट होती आणि सुरेख होती आणि मुलांना खूप एंटरटेन करत होती. इथे ना एक सरडा होता, म्हणजे मोठ्या साईजचा जो सरडा होता त्याला ना तुम्ही हातावरती घेऊन ना फोटो व्हिडिओ तुम्हाला जे काढायचे असेल ते काढू शकता. आणि तो शिकवलेला सरडा होता आणि तो काही आपल्याला हार्म करत नव्हता, त्रास देत नव्हता, अतिशय कॉपरेटिव्ह होता आणि ॲक्टिव्ह होता. तर आमच्यासोबतच्या दादांनी त्याला हातावरती घेतलेला आणि त्याच्यासोबत छान फोटो व्हिडिओ काढलेले. आणि इथे ना एक कलरफुल असा मोठ्या आकाराचा जो बर्ड होता तो पण खूप कॉपरेटिव्ह होता, ॲक्टिव्ह होता आणि त्याचे जे मालक आहे त्याला जसं सांगत होते तो तसं करत होता, ऐकत होता आणि मुलांना पण खूप आश्चर्य वाटत होतं आणि ते खूप हैराण झाले होते की कसं काय सगळं ऐकतोय. आणि पक्षी पण खूप छान होता, छान अंगावरती येऊन बसत होता आणि ॲक्टिव्ह होता आणि कॉपरेट करत होता. आणि त्यानंतर आम्ही सगळ्यात शेवटी आलो पाण्यामधील बदक पाहायला. तर हे जे बदक होते खूप क्यूट होते आणि एका लाईननुसार एका डायरेक्शननी एकमेकांना फॉलो करत होते.
आणि त्यानंतर आम्ही वेगवेगळ्या टाईपचे, वेगवेगळ्या कलरचे खूप सारे इथे बर्ड्ससुद्धा बघितलेले आहे. तर मंडळी, हा होता आजचा ब्लॉग. मी अपेक्षा करते तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल आणि ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण मी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीस घेऊन येते. तर आपला आजचा विठ्ठला मिसळचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या मंडळी.